उत्तर सोलापूर तालुक्यातील वांगी गावात एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. चित्रा बाळासाहेब हाक्के वय अठ्ठावीस यांनी आपल्या दोन मुलांसह विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. यामध्ये पृथ्वीराज वय पाच आणि स्वराज वय दोन या लहानग्यांचा समावेश आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार चित्रा हाक्के यांच्या पाच वर्षाच्या मुलाला गतिमंदत्वाचा त्रास होता. त्याच्या उपचारासाठी कुटुंबाने साडेपाच लाखांहून अधिक खर्च केला, मात्र तरीही तो बरा झाला नाही. काल डॉक्टरांनी दुसऱ्या मुलालाही गतिमंद असल्याचं सांगितलं. या धक्क्यातून मानसिक तणाव वाढल्यानं त्यांनी टोकाचं पाऊल उचललं असावं अशी शक्यता व्यक्त होत आहे. सध्या महिलेचा आणि एका मुलाचा मृतदेह हाती आला असून त्यांना सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले आहे. दुसऱ्या मुलाचा शोध घेतला जात आहे. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून हा आत्महत्येचा निर्णय नेमक्या कोणत्या परिस्थितीत घेतला गेला याचा तपास सुरू आहे.